नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज बालदिनाच्या सर्व बालस्वामी भक्तांना स्वामीमय गोड गोड शुभेच्छा. आज आमच्या परिताईच्या स्कूलमध्ये होता चिल्ड्रन्स डे निमित्त मार्केट डे. आमचं वादळ पण भल्या पहाटं उठले बघा आज. आमच्या ताईला द्यायचे होते आज मोमोज बनवून स्कूलमध्ये. खूप लवकर उठवलं होतं ताईने. ताई गेली स्कूलमध्ये मोमोज घेऊन, दादा गेलता तिला सोडायला. आम्ही चाललो होतो स्कूलमध्ये, आम्हाला वाटेत भेटला भाऊ आणि त्याची मम्मी. स्कूलमध्ये गेलो, चाललो होतो पोरांचं, कुणी पाणीपुरी आणली होती, कुणी काय, कुणी काय, कुणी काय. खूप भारी वाटत होतं पोरांना. खायचं नव्हतं पण खाल्लं पोरांचं मन हे राखण्यासाठी. खूप छान बनवलं होतं सगळ्यांनी. आमच्या परिताईचं तर मोमोज लवकरच विकले होते म्हण म्हणली सगळं संपले मम्मा लवकरच. बर्गर खात होत्या. परिताईची आमच्या फ्रेंडची मम्मा भेटली, म्हणली खूप छान व्हिडिओ बनवता तुम्ही, खूप भारी वाटतं असं कोणी कौतिक केले. व्हिडिओ आला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.